मित्रांनो, राज्यातील सीएससी केंद्रधारकांना केंद्र शासनाच्या C S C two point zero अंतर्गत ग्रामीण भागामध्ये नागरिक क्षेत्रामध्ये आपले सरकार सेवा केंद्र देण्याची तरतूद आहे. याच्यासाठी अर्ज मागवले जातात आणि मित्रांनो, याच्यासाठी असलेल्या मार्गदर्शक सूचनामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून काही महत्त्वाचे असे बदल करण्यात आलेले आहेत आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा जी आर दोन जून दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, याच्या संदर्भातील सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्रभाकर, आपण पाहत आहात aple mahiti kendra. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती सर्वात प्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, केंद्र शासनाच्या C S C two point zero अंतर्गत ग्रामीण भागामध्ये नागरिक क्षेत्रामध्ये जे काही सीएससी केंद्र चालक आहेत, अशा सीएससी केंद्र चालकांना नवीन आपले सरकार सेवा केंद्र प्राप्त करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज करता येतो आणि याच्यामध्ये आता काही बदल करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, याच्यामध्ये असलेल्या अटी शर्तीमध्ये अर्जदार किमान बारावी पास असावा, तसेच शासनमान्य संस्थेकडून M S C I T किंवा National Institute of Electronics and Information Technology मार्फत राबवलेला एक कॉम्प्युटर कोर्स अर्थात सी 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 हा कोर्स उत्तीर्ण केलेला असावा. निवड झालेल्या अर्जदाराची निवड झाल्याच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या आतमध्ये वरीलपैकी किमान एक कोर्स हा उत्तीर्ण राहणं आवश्यक असेल. अशा केंद्र चालकांना हे आपले सरकार सेवा केंद्र घेता येणार आहे. सदर अर्जदाराकडे स्वतःचं पॅन कार्ड आणि आधार कार्ड असावं. अर्जदार हा भौगोलिक क्षेत्रातील रहिवासी असावा, म्हणजे त्या भागातील ग्रामीण भागातील असेल तर ग्रामीण, शहरी भागात असेल तर शहरी भागातील रहिवासी असावा. सदर अर्जदारास मराठी आणि इंग्रजी भाषेचं ज्ञान असावं. अशा प्रकारचा बदल या अटीमध्ये आता करण्यात आलेला आहे. याच्या व्यतिरिक्त एक दुसरी महत्वाची अशी अट होती, ती म्हणजे आपले सरकार सेवा केंद्राची निवड करण्यासाठी जे काही जिल्हाधिकारी कार्यालयाला अर्ज प्राप्त होतील अशा अर्जामधून कोणत्या लाभार्थ्याची निवड करायची याच्यासाठीच्या जे काही सूचना आहेत याच्यामध्ये सुद्धा बदल करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकता, जी काही जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा सेतू समिती बनवण्यात आलेली आहे. या समितीच्या माध्यमातून निवड करत असताना गुणांकनाची आणि मुलाखतीची प्रक्रिया पार पाडण्यात येणार आहे. याच्यामध्ये शंभर गुणाची ही प्रक्रिया असणार आहे. याच्यामध्ये कोणत्याही शाखेचा पदवीधर जर अर्जदार असेल तर त्याला तीस गुण दिले जातील. कोणत्याही शाखेचा पदव्युत्तर असेल तर पंचवीस गुण दिले जातील. सीएससी केंद्र चालक जो ज्याचा ऑलरेडी सीएससी आहे अशा सीएससी केंद्र चालकाला पंचवीस गुण दिले जातील आणि समिती मुलाखत घेईल या मुलाखतीचे वीस गुण दिले जातील. म्हणजे जर एखाद्या ग्रामीण भागामध्ये एकापेक्षा जास्त अर्ज आले आणि त्या अर्जामधून जर लाभार्थ्याची उमेदवाराची निवड करायची असेल तर ही मुलाखतीची जी प्रक्रिया आहे ती पार पाडली जाणार आहे. याच्यामध्ये तांत्रिक ज्ञान असल्यास सहा गुण, लोकसेवा हक्क आयोग दोन हजार पंधराचं ज्ञान असल्यास चार गुण, सामान्य ज्ञान किंवा इतर जे काही महत्वाचे असे विषय असतील याच्यावरती असलेलं ज्ञान दहा गुण असे मार्क त्याच्या माध्यमातून दिले जातील आणि याच्यामधून जो जास्त मार्काने पास होईल अशा उमेदवाराला आपले सरकार सेवा केंद्र त्या भागामध्ये दिलं जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारचे काही महत्वाचे असे बदल हे आपले सरकार सेवा केंद्र देताना करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, हा जी आर आपण Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. धन्यवाद.